नमस्कार, Shandar News बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. जयसिंगपूर शहरातून चाळीस वर्षीय इसम बेपत्ता, जयसिंगपूर पोलिसात नोंद. पाहूया सविस्तर बातमीपत्र. जयसिंगपुरातून चाळीस वर्षीय इसम बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे. ईराण्णा बसप्पा जिरगे, राहणार गल्ली नंबर आठ, जयसिंगपूर असे बेपत्ता झालेल्या इसमाचे नाव असून विद्याश्री जिरगे वयवर्षे तीस यांनी पोलिसात वर्दी दिली आहे. पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी, यातील बेपत्ता ईराण्णा जिरगे हे दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास घरातून कोल्हापूर येथे बँकेचे काम आहे असे सांगून कोल्हापूरला जाऊन येतो असे सांगून गेले, ते अद्याप परतले नाही. रात्र झाली तरीसुद्धा ईराण्णा जिरगे हे घरी न परतल्याने विद्याश्री जिरगे यांनी तातडीने त्यांच्या दिरास ही कल्पना दिली. त्यानंतर सर्वांनी ईराण्णा यांच्या नातेवाईक, मित्रपरिवार यांच्याकडे चौकशी केली असता त्यांचा कुठेही शोध लागला नाही. त्यांचा मोबाईलही बंद लागला आहे. ईराण्णा जिरगे यांनी हुंडाई कंपनीची व्हेन्यू कार ही गाडी सोबत घेऊन गेले आहेत. या घटनेचा पुढील तपास पोलीस नाईक मोहसिन कुलकर्णी करीत आहेत.